एकदम भारी, चवीला पण एक नंबर.
कशी आहे ती?
एक नंबर. पानीपुरी का टेस्ट बहुत ही अच्छा था, एकदम यूनिक था. हम दोनों को बहुत ही पसंद आया. अब हम हमेशा इधर ही आएंगे खाने के लिए. Thank you.
पाच वर्ष झालेलं आहे. बर. पाच वर्षापासून खातोय ते. टेस्ट एकदम भारी आहे सर.
या काल कोल्हापूरला फिरायला गेलो, ते भेल आणि पाणीपुरी खतरनाक होती.
कौतुक सांगायलाच मर्दा, तू कधी सरवड्यात भेळ खाल्लीस काय? चल तुला दाखवतो भेळ आणि पाणीपुरी कसं खतरनाक मिळते सरवड्यात, चल. तर नमस्कार मंडळी, राधानगरी स्पेशलच्या तिसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलोय एक अशा भेळ सेंटरला ज्या भेळला तीन तीन अवॉर्ड मिळालेले आहेत आणि त्या भेळचं नाव आहे shri bhel bhandar. याचे मालक गजानन देसाई सरांना तीन तीन अवॉर्ड ह्या भेळमुळे मिळाले आणि एवढंच काय तर भारत उद्योग गौरव पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे. आता त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीमधनं दाखवून दिलेलं आहे की उद्योजक कसा बनला जातो. जवळपास त्यांच्या अडतीस ब्रांचेस सध्या त्यांच्या ओपन आहेत. त्यांच्याच या shri bhel bhandar इथं आपण आज व्हिजिट करणार आहोत आणि तिथं काय काय मिळतं आणि कशी टेस्ट लागते हे बघायला आपण इथं पोहोचलेलो आहे. तर समोरच आपल्याला सगळे दराचे फलक दिसतात आणि दर सगळे माफक आहेत, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. आणि इथं स्टॉक सगळा हजरमध्ये आहे.
हा नमस्कार सर, या.
एक स्पेशल भेळ आणि एक अमेरिकन शेवपुरी.
हां, देतोच, लगेच देतो.
आता तुम्ही म्हणाल मालकच स्वतः तुम्हाला बनवून द्यायला लागलाय काय काय, तर आम्ही एवढं नशिबान आहे की गेल्या गेल्या बघतोय तर मालकच होतात दुकानात. मालकांना म्हटलं एक भेळ बनवून द्या, तर त्यांनी ऑर्डर घेताच जबरदस्त अशा भेळचं नियोजन चालू केलं. त्यांच्याकडे असणारी सगळी सामग्री त्यांनी घालून भेळ बनवायला चालू केली. आणि आता म्हटलं मालकाच्याच हातची भेळ मिळत्या म्हटल्यावर ही जबरदस्तच होणार. आणि असा हा शेवटचा जो चिंचेचा कोळ बघितला, आहा म्हटलं आता भेळ काय खतरनाक झाल्याशिवाय राहत नाही. आणि बघता बघता त्यांनी प्लेट भेळची भरलीच. आणि काय ती भेळला सजवणं, अरारारारा जबरदस्त. म्हणजे ते खाण्याच्या अगोदर ते बघूनच पोट भरलं पाहिजे माणसाचं. आणि ही भेळ झाली आमची तयार. आता भेळ तर बनवली, त्यांना म्हणलं लागलेच अमेरिकन चाट पण बनवून द्या, म्हणजे आम्हाला टेस्ट करायला बरं.
प्युअरमध्ये अशा टाईपची पुरी येते.
ओके,
पुरी घेतोय मी.
हां
त्यानंतर ही आम्ही स्पेशल भाजी बनवलेली आहे.
बर,
हां, याच्यामध्ये टमॅटो, बटाटो, काकडी, बीट, कोथिंबीर, सर्व मसाले ॲड आहेत याच्यामध्ये.
हां ओके बर, म्हणजे सगळे व्हेजिटेबल ॲड केलाय तुम्ही.
सगळे व्हेजिटेबल ॲड केले. हे चांगलं आहे शरीरासाठी सगळे.
ओके, येस.
चाट मसाला,
ओके.
गरम मसाला, तर लाल तिखट,
ओके.
नंतर आपण मीठ टाकतो याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार. चटणी आहे आपल्याकडे जी आपण स्वतः स्पेशली बनवतो,
बर. ओके.
ही पण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकतोय,
बर.
हे ॲड करतोय, शेव ॲड करतोय, खारी डाळ, शेंगदाणे, चेरी ॲड करतोय, आपण बीट ॲड करतोय याच्यामध्ये. ही अमेरिकन शेवपुरी आपली डिश तयार झालेली आहे.
तर चला टेस्ट करूया स्पेशल भेळ. जबरदस्त भेळ आहे, खतरनाक. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं वाटली डिश?
ए एक नंबर, शेवट विषय आहे.
कधीपासून खाता इथं?
तीन चार वर्ष झाली आपण इथं दत्त भेलमध्ये खातोय सर्व.
बर, कुठून आलाय?
कपिलेश्वर.
अरे वा, एवढ्या लांबून.
होय होय, भेल खायसाठी खास.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कधीपासून खाताय भेळ काय?
मी गेल्या आता एक वर्षापासून येतोय.
हा, ओके.
भेळ एक नंबर असते इथे.
एक नंबर.
कधीपासून खाता इथं?
भाई दोन वर्ष झाले मी ते भेलपुरी आणि अं, रगडापुरी खातो इथे.
बर, आणि टेस्ट विषयी काय सांगाल?
अप्रतिम, एकदम एकदम मस्त करतात.
बर, कुठून आलाय तुम्ही खायला?
आमचा रोड आहे.
एवढ्या लांबून? तर आपण भेळ तर खाऊन बघितली, आता आपण अमेरिकन चाट आहे, तर सरांनी बघूया कशी केली आहे, तुम्हाला दाखवतो काय टेस्ट आहे. तर ही आहे अमेरिकन चाट, जबरदस्त. मी पहिल्यांदा ट्राय केले आणि एवढी भारी चाट आजपर्यंत मी खाल्लेली नाहीये. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा.
नमस्कार, मी गजानन देसाई, फाउंडर ऑफ shri bhel bhandar उद्योग समूह कोळवण. मला एक उद्योजक व्हायचं ही मनामध्ये माझ्या जिद्द होती पहिल्यापासूनच. त्यानंतर मी एक फ्रँचायसी घेतली सरोड्यामध्ये. त्या फ्रँचायसीमध्ये मी यशस्वीपणे तीन वर्ष फ्रँचायसी व्यवस्थित चालवले. चालवल्यानंतर मी माझा एक स्वतःचा ब्रँड बाजारात आणला. ते ब्रँड आहेचं नाव आहे श्री भेळ उद्योग समूह कोळवण. तर लोकांना कशा पद्धतीनं हायजेनिक, स्वच्छ, चांगल्या पद्धतीचं डिशेस कशा देत देता येईल याच्यावर मी चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला. त्यातूनच मी माझा ब्रँड अस्तित्वात आणला. पहिली शाखा मुदाडिटा येथे सुरू केली, दुसरी शाखा राधानगरीमध्ये चालू केली आणि तिथूनच माझा विस्तार सुरू झाला. जवळपास महाराष्ट्रात बोलायचं झालं तर आता अडतीस ब्रांचेस shri bhel bhandar या नावाने आता सुरू आहेत. जे आपले उद्योजक आहे, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, त्या व्यव उद्योजकांनी आम आमच्या चॅनेलला फॉलो करून आम्हाला येऊन भेटून आम्ही फ्रीमध्ये त्यांना आपले आउटलेट सुरू करून देत आहोत. त्याचे कोणतेही चार्जेस नाही, त्याचे काय असेल ते इन्व्हेस्टमेंट आहे. अशा उद्योजकांनी आम्हाला नक्की भेटा, येऊन कॉल करा किंवा आमच्याशी बोलणं करून घ्या. आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य क करून आमचीच टेस्ट, आमचाच ब्रँड आम्ही सुरू करून देत. महत्त्वाचं म्हणजे त्याला एक ब्रँड मिळणार आहे, टेस्ट मिळणार आहे चांगल्या प्रकारची आणि त्याच्याबरोबर त्याचा इन्कमही व मिळणार आहे त्याला, असं आहे. त्यामुळं त्याला कुठं रिसर्च करायला लागणार, त्याला कुठला स्पॉट बघावा असं काय लागणार नाही आहे. डायरेक्ट तो आमच्याशी संलग्न झाल्यानंतर तो डायरेक्ट एक आउटलेट सुरू करू शकतो आणि चांगल्या पद्धतीची टेस्ट, चांगल्या प्रकारची सर्व्हिस लोकांना देऊ शकतो आहे आणि चांगले पैसे पण कमवू शकतो आहे. Thank you.
तर नमस्कार, आता मगाचपासून तुम्ही गजानन सरांचे बोल ऐकलात की हा व्यवसाय उभा करण्यासाठी त्यांनी काय काय केलं. तर शेवटला त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की आम्ही नवीन उद्योजकांना सपोर्ट करतोय. तर आता मला याच्यामध्ये थोडंसं ॲड काय करायचं आहे की सपोर्ट म्हणजे काय होतं आणि काय फायदा नेमका होणार आहे. जर कुठलाही व्यक्ती जर स्वतःचा बिझनेस टाकायचं जर म्हणत असेल तर त्याला वर्ष दोन वर्ष त्याच्यावर अभ्यास करावा लागतो की बाबा काय केल्यानंतर काय होईल, त्याच्यानंतर चव ती कशी तयार करायची ह्याच्यावर अभ्यास करायला लागेल, तसेच जागा निवडणं ह्याच्यावर सुद्धा अभ्यास करायला लागणार आणि कस्टमरना नेमकं काय पाहिजे ह्याच्यावर सुद्धा अभ्यास करायला पाहिजे. पण हा सगळा अभ्यास त्यांनी कितीतरी वर्ष सध्या केलेला आहे. आपल्याला काय त्यांचा हा मोलाचा अनुभव मिळणार आहे. आपल्याला फक्त काय करायचं की प्रामाणिकपणे तिथं काम करायचं आहे आणि हे केल्यानंतर नक्कीच तुमचा व्यवसाय पुढे जाईल. का आता तुम्ही ऐकलं असाल की तुम्हाला फ्रँचायझी देतो, हे देतो, ते देतो, पण कुठलाही मालक आजपर्यंत असा नाही बोलला की बाबा मी तुला पुढे जायला मदत करतो. तर गजानन सरांचे हे बोल आहेत की तुम्हाला पुढे जाण्यासाठी गजानन सर स्वतः मदत करतायत आणि स्वतः तिथं येऊन तुम्हाला सल्ला देतात. त्यामुळं नक्की एकदा इथं व्हिजिट करा. एकतर तुम्ही बेहतर अशी टेस्ट तर तुम्हाला मिळेलच, पण नवीन उद्योजकाला पुढे जाण्याचा सल्ला, मार्गदर्शन आणि मदत हे तुम्हाला मिळणार आहे. ते फक्त इथंच shri bhel bhandar. तर मंडळी, ही होतं सरवडे गावातील shri bhel bhandar यांची चटकदार झणझणीत अशी भेळ. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या नजरेमध्ये राधानगरीमध्ये असंच कुठलं तरी खतरनाक असा जर स्पॉट असेल तर नक्की कमेंटमध्ये त्याचं नाव सांगा, आपण पुढचा व्हिडिओ त्याच्यावर बनवू. तर भेटू आपण राधानगरी स्पेशलच्या चौथ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद, thank you.